अजितदादा अजितदादा यांच्या अपघाताविषयी बोलूया. तर बरेच म्हणजे सुरुवातीला तर खूप म्हणजे म्हणजे सांगितलं जात होतं की नाही का, जो अपघात झाला ते विमान जो उतरवणारा होता त्याला ते दिसतच नव्हतं, पुढं धुकं होतं, धुकं होतं. परत बऱ्याच अशा गोष्टी सांगितल्या जात होत्या आणि बऱ्याच लोकांना विश्वासच वाटत नव्हता. मला पण वाटत नव्हता. मी तर अशी म्हणजे असं वाटलंच नाही असं कधी होईल म्हणून. आणि अचानकच मी झोपलेले होते. मला लेट उठायची सवय, नऊ वाजता असाच मोबाईल बघते तर मला असं खोटंच वाटायचं पहिल्यांदा पाहिल्यानंतर. तर खरंच त्यांच्या विमानाचा अपघात झालता आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली माझ्यातर्फे. चालता बोलता व्यक्ती असं नाही का, आज इथं पुण्यात, उद्या तिथं मुंबई, आणि सतत त्यांचे रील्स वगैरे भाषणं असायची. त्याच्यामुळे असं चालता बोलता व्यक्तिमत्व होतं, चालता बोलता व्यक्तिमत्व. असं कधी वाटायचंच नाही त्यांच्यावर असं होईल म्हणून. त्यांच्या पण मनात देण्यात नसणार तसं होईल म्हणून. कारण प्रत्येक आणि कसं का आता निवडणुका पण होत्या ना, त्याच्यामुळं ते खूपच कामाला लागले होते. आणि आत्ताच्या निवडणुकीमध्ये त्यांना इथं पुण्यातल्या यश नव्हतं आलं, अपयश आलं, पण तरी पण त्यांनी एवढं टेन्शन असताना अजून नव्यानं सुरुवात केली ती. तर त्यांचा जो अपघात झाला तर ते विमानतळ होतं ना, विमानतळ, तिथं अशा म्हणजे त्या विमान उत अवघड आहे जरा ते, कडकडनी असे डोंगर आहेत आणि मधीच असा रस्ता आहे. त्याच्यामुळं तो वैमानिक होता, त्याला काय ते लँडिंग करायला जमलं नाही व्यवस्थित. पहिल्यांदा विमान लँडिंग करण्याचा त्यांच्या म्हणजे मनातच आलं नाही ना, तिथपर्यंत गेलोय, लँडिंग होईल असं वाटलं त्यांना. त्यांनी म्हणजे त्यावेळेस तर त्यांना म्हणजे उतरण्याच्या तयारीतच होते ते. असं शेवटच्या शेवटच्या मिनिटामध्ये झालेलं आहे हे, शेवटच्या एक दोन तीन मिनिटात अचानकच. आणि तो झाला विमा वैमानिक. आता म्हणजे स बऱ्याच लोकांना वाटायचं घातपात आहे का, ॲक्सिडेंट आहे का. आणि खरं तर जे अजित दादा होते त्यांच्या विमानाचं जे हे होतं म्हणजे हा हा विमा वैमानिक होता तो ह्या ह्याला नव्हतंच आणायचं, तो दुसराच होता त्यांचा, पण ते मुंबईच्या ट्रॅफिकमध्ये तो अडकला. आणि अजितदादांना टायमिंगचं खूप म्हणजे त्यांना तिथं सभा घ्यायच्या होत्या चार पाच बारामतीत जाऊन, आणि त्या सभेंसाठी त्यांना वेळेवर पोहोचणं गरजेचं होतं.
आणि झाला प्रॉब्लेम हा की त्यांना सभेला म्हणून त्यांनी विमान केलं, पण हे विमानाचा असा निघाला, तो पायलट चांगला नव्हता आणि त्याचं पायलटचं जरा हे पण खराब निघालं खरं. त्याला त्यावेळेसच नोकरीतनं काढले असले असतं तर अजितदादा आज आपल्याला एवढे म्हणजे चांगलं व्यक्तिमत्व गमवायची वेळ आली नसते आपल्यावर. आणि खरंच एक चांगलं व्यक्तिमत्व आणि राजकारणात सक्रिय खूप म्हणजे नाही का, पुणे पुणे पुण्याचा चांगला विकास त्यांच्यामुळंच झालेला आहे अजितदादामुळे. आणि तर तो पायलट पिणारा पण होता असं पण नंतर कळालं. आणि ट्रॅफिकमुळं ट्रॅफिकमध्ये तो जर अडकला नसता ना, त्या मुंबईच्या ट्रॉफिकचं सुद्धा काहीतरी केलं पाहिजे बाबा, नाही का. या ट्रॉफिकमुळंच सगळा घोळ झालेला आहे ह्या गोष्टीचा. आणि त्या आदल्या दिवशीच म्हणजे त्यांच्या का कधी विमानानं जास्त म्हणजे येणार नव्हते, कारण गाडीनंच येणार होते. पण नेमकं काय झालं, त्या कुठल्या तरी एका फाईलवर त्यांना सही करायची होती आणि ती फाईल उद्या येणार होती, ते एक झालं. आणि बऱ्याच अफवा वगैरे नंतर अजून पण खूप अफवा येतात, फेक न्यूज चॅनल आहेत त्यांची. म्हणजे ज्यावेळेस त्यांचा अपघात झाला तेव्हा त्यांना म्हणजे कसं ओळखलं काय, तर तर त्यांचे जो कपडे होते, कपडे त्यांचे कपडे जिथं शिवले जाते त्याचा लोगो असायचा, लोगो, त्याच्यावरनं त्यांची ओळख पटली. घड्याळ वगैरे त्यांचं काही सापडलं नव्हतं, ती पण एक प अफवा पसरवली होती. आणि डी एन ए टेस्ट पण त्यांचं केलेलं होतं, D N A test D N A test केलं होतं असं मी न्यूजमध्ये एका चॅनलमध्ये वाचलं होतं. द स म्हणजे तिथल्या हॉस्पिटलमध्ये डी एन ए टेस्टवरनं पण त्यांची ओळख पटवली. आणि जे शिलाईचं होतं तर त्यांच्याबरोबर आणखी त्यांचा बॉडीगार्ड आणि परत दोन दोन म एक पायलट होती वाटतं, तो एक पायलट आणि पाचच व्यक्तींचं झाले. सहावा काय आपल्याला त्याचं काही माहिती नाही. सहावे सहा होते म्हणतात, पण सहाव्या व्यक्तीचं काहीच माहिती नाही आलेली पुढं अजून. चार पाचच व्यक्ती, दोन मुली आणि असे पाच व्यक्ती मला तर आत्तापर्यंत वज ही झालेले वाचनात आलेले आहेत. सहाव्या व्यक्तीचं काही माहिती नाही, काय त्याचं काय झालं, कोण होतं आणि कोण नाही. तर हे असं पायलट वगैरे आहेत ना, ह्या पायलट म्हणजे विमान पण चांगलं होतं. आता नंतर ब्लॅक बॉक्सचं पण माहिती आलेली आहे. तर विमानात काहीच दोष नव्हता, कारण विमानात जर प्रॉब्लेम असता तर त्याने मेड इन कॉल दिला असता ना, तो कॉल पण दिला नव्हता.
जी पायलटला म्हणजे जे हे करायचं होतं, लँडिंग करायला जमलं नाही. त्यानं जो लँडिंग करताना त्याचा तोल गेला, तोल विमानाचं म्हणजे त्याचं हे असतं ना बरोबर, असं विमान सरळ ठेवून टेकवायचं, ते त्याच्याकडनं असं कलांडलं आणि त्याच्या चुकीमुळं एवढा मोठा व्यक्ती आणि चांगली व्यक्तिमत्व आपल्यापासून दूर गेलेलं आहे. आता बऱ्याच अफवा वगैरे आहेत, त्या सगळ्या अफवा आहेत आणि अफवांवर विश्वास ठेवू नका, कारण कसं आहे, लोक भावनिक असतात, त्याचा न्यूजवाले वगैरे हे असे फेक चॅनलवाले माहिती घेतात. झालेली घटना खूप दुर्दैवी आहे आणि खरंच त्यांना असं म्हणजे माहिती, ते खूप काळजीपूर्वक व्यक्ती होते, असं त्यांच्याबरोबर कुणी करणे शक्यच नाही. फक्त त्या वैमानिकामुळंच झालेलं आहे सगळं, चुकीच्या चालवण्यात त्याला व्यवस्थित नाही का. तो दुसरा जर आला असता ना, ट्रॅफिकमध्ये नसता अडकला ना, तर हा अपघातच झाला नसता. आता खूप दुर्दैवी घटना आहे, पण आता काय, काही गोष्टी आपल्या पण हातात नसतात. जे लिहिल नशिबात लिहिलंय ते होतंय म्हणायचं. आता काय त्याच्या त्याच्याकडं हे नाही. तर ही पूर्ण तुम्हाला मी माहिती जेवढ्या आत्तापर्यंत मी म्हणजे माहिती बघितली, वाचली, त्याच्यावर तुम्हाला हा व्हिडिओ बनवला.